गुड इव्हनिंग दोस्तो, मी माळावरती इथे शेती जागा आहे तिथे मी आलो आहे. आता मला शेती दाखवतो आमची. हे बघा, हे आमचं शेतीचं भात. हे आता आकडे वळलं आहे एकदम, दिसायला एकदम मस्त टकाटक. हे बघा, पुरी आमची शेती आहे. हा आमचा गुरांसाठी बांधलेला मांगर. हे आमचं कलम आहे, पायरी कलम. हे हळद, याच्यापासून हळद भेटते आम्हाला. हे हळदी झाड आहेत. हे मोठं चाफ्याचं झाड आहे. हे भात आकडे वळलं, आता कापायला होईल आणखी एक महिन्याने. हे रानटी चवय, हे आपण पानं जेवणासाठी वापरतो. हा चांदोबा. ही पुरी माळपट आहे. जी माळी तळी, ते 4 महिने पाणी असतं. हे बघा, पाणी वाहत आहे. दिसायला एकदम सुंदर, रम्य.